संपूर्ण राज्याची निवडणूक एकीकडे आणि छत्रपती संभाजीनगरची निवडणूक एकीकडे हे वाक्य सध्या राजकीय वर्तुळात नाही तर सोशल मीडियाच्या ट्रेंडमध्ये देखील आहे. आणि हो, आपण आज याच विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Satte pe Satta. थोडक्यात पण महत्वाचं. जिल्ह्यातील मंत्री उद्धव सेनेच्या उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यासाठी त्यांना धमकावतायत आणि त्यालाच प्रत्युत्तर म्हणजे उमेदवारच जिथे मिळत नव्हते त्यांना उमेदवार त्यांचे फोडणार तरी कोण? महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ही परिस्थिती सध्या उभारली आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे सध्या नाराजी नाट्य देखील सुरू आहे. माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आमच्या उमेदवारांना धमकावून अर्ज मागे घ्या असा दबाव आणला जातोय असं ट्विट केलं आणि हे स्पष्ट आरोप केलेत ते म्हणजे शिवसेनेवर म्हणजेच शिंदेच्या सेनेवर. आणि त्यालाच प्रत्युत्तर देताना सध्याचे पालकमंत्री आणि शिंदे सेनेचे नेते संजय शिरसाट हे आता यावर त्यांनी काय बोललंय तर उद्धव सेनेला निवडणुकीसाठी उमेदवारच मिळत नव्हते, आता अशा उमेदवारांसाठी कोण आणि कशाला धमकावणार असं उत्तर त्यांनी दिलं. राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप चालणारच, पण दहा वर्षांनी नंतर होऊ घातलेल्या या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये भलतंच काहीतरी सुरू आहे. पक्षाने उमेदवारी दिली आणि नाही दिली म्हणून विरोधात निवडणूक लढवताना सध्या इच्छुक उमेदवार दिसत आहेत आणि याचं सगळ्यात मोठं आव्हान आहे ते म्हणजे भाजपसमोर. बंडखोरी केलेल्यांनी निवडणुकीतून माघार घेऊन भाजपच्या उमेदवारांसाठी काम करावं, त्यांना निवडून देण्यासाठी मदत करावी असं भाजपचं म्हणणं आहे. आणि हे पटवून देण्यासाठी भाजपनं नेत्यांची काही पथकं स्थापन केली आहे. तीन पथकं स्थापन करण्यात आली आहे. म्हणजे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन पुन्हा पक्षाच्याच कार्याला हातभार लावण्यासाठी हे पथक काम करणार आहे. गुरुवारपासून या पथकानं काम करणे देखील सुरू केले. कार्यकर्त्यांसोबत आणि इच्छुक उमेदवारांसोबत चर्चा केल्यात, पण हातात आतापर्यंत काहीच आलं नाही. सगळ्यांशी चर्चा झाली, प्रतिसाद मात्र काहीच नाही. पण आज म्हणजे शुक्रवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख. यामध्ये किती बंडखोरांना शांत करण्यात भाजपच्या या टीमला यश आलं हे स्पष्ट होईल. बंडखोरी करणाऱ्यांना शांत करण्यासाठी भाजपच्या नेत्यांना जीवाचं रान करावं लागलं असं खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितलं. पण यात किती यश येईल हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या नाट्याचा पहिला अंक रंगला तो म्हणजे बंडखोरीमुळे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दोन दिवसात झालेला राडा, हाणामाऱ्या राडा आणि त्यानंतर बंडखोरांना शांत करण्यासाठी सर्वच पक्षांनी पक्षांच्या नेत्यांनी एक मिशन राबवलं आणि या मेहनतीला फळ लागणार का हे कळलंच. एकंदरीत भाजप यांनी राबवलेलं हे मिशन थंडखोरी फळाला येणार का हा सध्या महत्वाचा प्रश्न आहे. महानगरपालिका निवडणुकीमध्ये एक हजार सातशे वीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. यामध्ये बहुतांश उमेदवार हे पक्षाचे आहेत.
पण मतांचं विभाजन टाळण्यासाठी अपक्षांनी माघार घ्यावी म्हणून राजकीय पक्षांच्या अधिकृत उमेदवारांनी बुधवारी संध्याकाळपासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. गुरुवारी दिवसभर अपक्ष उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांना भेटून चर्चा करून आता या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली आहे. अपक्षांचा भाव आता वधारत चाललाय. शुक्रवारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुभा आहे. मग त्यामध्ये आता काय होणार हे पाहणंही महत्वाचं आहे. इच्छुक उमेदवारांच्या पक्षांकडे रांगा लागल्या होत्या. ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांनी पक्षाच्या विरोधातच बंड थोपटलं आणि दुसऱ्या पक्षांकडून उमेदवारी मिळवली. काही जण अपक्ष म्हणून चक्क रिंगणात उतरलेत. अपक्ष खेळ बिघडवू शकतात या भीतीने आता उमेदवारांना नेत्यांच्या मार्फत आणि स्वबळावर त्यांची समजूत घालायला नेत्यांनी सुरुवात केली आहे. मात्र अपक्ष हे ऐकण्याच्या मनस्थितीत सध्या नाहीये. यंदा लढायचं आणि जिंकायचं अशी भाषा त्यांनी केली आहे. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बंडखोरी करून उमेदवारी अर्ज दाखल केला. ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरले, लढू लागले. पक्षाच्या उमेदवारांना तिथे त्रास होऊ शकतो, मताचं विभाजन होऊ शकतं आणि हे सगळं टाळण्यासाठी बंडखोरांनी माघार घ्यावी यासाठी पक्षाचे अतोनात प्रयत्न सध्या सुरू आहे. पण आता या विषयावर पुढे नेमकं काय होणार ते पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.